हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिताज ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज आहे akshay tritiya आणि तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी भरभराटीचा जावो, तुमच्या आयुष्यात सुख समाधान अक्षय येवो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तुम्हाला इथं दिसत असेल देवी सहस्त्रनाम लावलं आहे, कारण की सकाळची वेळ आहे आणि सकाळची वेळ म्हटलं की प्रसन्न वाटण्यासाठी आपण देवाच्या ज्या हव्या त्या गोष्टी करतच असतो, ज्यामुळे आपलं घर खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यातल्या त्यात आज सण आहे, त्याच्यामुळे तर आपल्याला असं एक नवीनच उत्साह संचारतो अंगामध्ये. तर इथे तुम्हाला दिसत असेल जास्वंदीची फुलं. तर आज शुक्रवार पण आहे. जसं आजच्या दिवसात आपण म्हणतो की akshay tritiya म्हणजे जे आपण करतो आजच्या दिवशी, तर ते अक्षय लाभत राहतं, म्हणजे ज्याला कधीच क्षय नसतो, तर अशा प्रकारचं असतं. तर मला खूप आनंद होतो की आजच्या दिवशी शुक्रवारच आला, कारण की आज माझा वैभवलक्ष्मी मातेचा पण उपवास आहे. तर माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या दिवशीच आज वैभवलक्ष्मी मातेची पण पूजा होणार आहे. तर खूप छान वाटतंय मला त्याच्यासाठी. आणि आता सकाळ तर झाली, पण सकाळी बघा माझी देवपूजा वगैरे झाली, तुळशीची पूजा झाली, इकडे साक्षीची रांगोळी पण काढून झाली. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवेलच ती रांगोळी. आणि हो, इथे आहे हा वाळा. तर हा सहज कुठे पण कुठल्याही आयुर्वेदिकच्या दुकानात उपलब्ध होतो. तर या वाळ्याचं महत्त्व असं आहे की आज आपण जो कुंभ पूजन करतो, ज्या कुंभाचं म्हणजे मडकं मातीचं, तर त्या मातीचं मडकं जे असतं ना त्याच्यामध्ये हा वाळा टाकून आणि ते कुठं कोणालाही दान करावं अशी आजच्या दिवसाची म्हणजे ख्याती आहे. चांगलं असतं. या वाळ्यामुळे ना पाण्याला गोडवा येतो एक प्रकारचा. आपण आपल्या माठात जरी टाकलं ना तरी पण चालतो हा वाळा. आणि त्यानंतर ते पाण्याची चव जी असते ना ती खूप गोड होते. तर अशा पद्धतीने तर असो आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आणि आज पण भरपूर कामं आहेत, कारण की आज नैवेद्य वगैरे सगळं करायचं, तर त्यासाठीचं सगळा बाजार वगैरे तर मी आणला आहे. आणि आता पुरण वगैरे टाकायला सुरुवात करते. स्वयंपाकाला अजून सुरुवात नाही केली, सकाळची देवपूजा वगैरेच झाली फक्त. तर चला आता सुरुवात करते.
तर चला, आजची अक्षय तृतीयेची सुरुवात झाली ती म्हणजे रांगोळीपासनं. तर इथे मी उंबरठ्याचं पूजन पण करून घेतलं आणि akshay tritiya असल्यामुळे मस्त असं हळदीचं लेपन केलं. हळदीचं लेपन करण्यासाठी मी त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, त्यानंतर खडे मीठ असं टाकून घेतलं आणि त्याच्याने हळदीचं लेपन केलं. इथे तुम्हाला मी साक्षीची रांगोळी पण शेअर करते आहे. तर आजचा सण हा रांगोळीनेच सुरू झाला. तर सगळ्यात अगोदर सकाळी साक्षीने रांगोळी काढून घेतली आणि बघा आपल्याला सण म्हटलं की सणाचं फील येण्यासाठी रांगोळी ही मस्ट असते. ते झाल्यानंतर मी आता बाकीची माझी देवपूजा वगैरे तर झालीच होती. त्यानंतर आज म्हटलं अक्षय तृतीया तर कलश पण आपण माझं नारळ जे होतं ना कलशाचं ते मला चेंज करायचं होतं. तर म्हटलं माझ्या मैत्रिणींना पण दाखवू की कलश कशी म्हणजे मंगल कलश जो आपला असतो तो कसा स्थापन करायचा. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता मी एका डिशमध्ये ना इथे तांदूळ घेतले. तर तुम्ही खाली पण ठेवू शकता सोय असली तर, पण मी डिशमध्ये का ठेवते, माझ्या देवाऱ्यामध्ये ना कलश ठेवण्यासाठी जागा नाही, त्यामुळे मी बाहेर ठेवते. तर तांदूळ इकडे तिकडे पसरू नये म्हणून मी या डिशचा वापर करते. माझ्याकडे छोटीशी अशी तांदळासाठी चांदीची डिश होती, त्यामध्ये मी तांदूळ घेतले आणि एक तांब्याचा लोटा घेतला, त्यामध्ये पाणी भरलं, स्वच्छ करून घेतलं तो अगोदर पाणी भरलं, त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढलं आणि बाजूला 2 रेषाही द्यायच्या आहेत बरं का. त्यानंतर एक सुपारी आणि पैसा जो आहे तो त्या कलशामध्ये टाकला. कलशामध्ये हळदी कुंकू टाकलं, अक्षदा अर्पण केल्या आणि आपली नागवेलीची जी पानं असतात ना तर ती पानं घ्यायची आहेत, 5 पानं त्यामध्ये टाकायची. तुमच्याकडे नागवेलीची पानं सहज उपलब्ध होत नसतील तर तुम्ही आंब्याची पानंसुद्धा याच्यात वापरू शकतात. तर आंब्याची पानं चालतात, असलीच नागवेलीची पानं तर उत्तमच. त्यानंतर आपल्याला यावर एक छान व्यवस्थित असा बघून नारळ घ्यायचा, कारण जर मुखवटा लावायचा असेल ना तर नारळ फार बघून घ्यावा लागतो बरं का, कारण मुखवटा पण तो व्यवस्थित बसला पाहिजे त्यामुळे. तर इथे बघू शकता माझा कलश तयार झाला. आता मी मध्ये जे स्वस्तिक काढलेलं आहे ना त्याच्या आजूबाजूला मी 5 कुंकवाची बोटं ओढली आहेत आणि त्यानंतर एक नारळ आणला होता. काल जो बाजार केला ना मी अक्षय तृतीयेचा, तर त्यातच मी हा नारळ घेऊन आले होते. त्यानंतर कलशावर कलश तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा त्यावर नारळ असतो. तर माझ्याकडे हे मुखवट्याचं होतं थोडं, म्हणजे छोटा मुखवटा, कारण बाकीचा मोठा जो मुखवटा आहे ना तो मी नवरात्रीसाठी वापरते, तर त्यामुळे मी हा मुखवटा खास मंगल कलशासाठीच आणलेला होता. त्यानंतर माझ्याकडे हा गजरा होता, तर हा आर्टिफिशियल गजरा आहे आणि रोज मी त्याला अर्पण करतेच फुलं, जे आपण देवपूजेसाठी फुलं आणतो ना ती फुलं पण अर्पण करते, पण डोळ्याला एक छान सुंदर दिसावं म्हणून हा आर्टिफिशियल गजरा मी इथे लावला. तर तुम्ही बघू शकता माझा हा मंगल कलश तयार झाला.
तर बघा अशा प्रकारे आपली देवपूजा पण झाली आणि माझ्या देव्हाऱ्याच्या ईशान्य दिशेला जागा नसल्यामुळे मी असं देव्हाऱ्याच्या बाहेर ईशान्य दिशेला कलश स्थापन केला आहे. तर हा मंगल कलश आपल्या घरात मांगल्याचा प्रतीक म्हणून आपण कुलदेवीचं प्रतीक म्हणून स्थापन करतो. तर ज्या ताईंनी नसेल केला किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी कलशाची पूर्ण माहिती दिली कसा कलश स्थापन करावा हे. तर I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. तर असो, आता हे तर झालं देवपूजा, पण आज महत्त्वाचं म्हणजे akshay tritiya. तर अक्षय तृतीयेची पूजा मी कशी करते ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे अक्षय तृतीयेची पूजा करण्यासाठी मी अगोदर एक पाट ठेवला, पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढली आणि त्यावर गहू, कारण आता नवीन गहू निघतो ना, तर आपल्याला गहूच ठेवायचा आहे. एरवी आपण कुठल्याही पूजेच्या खाली तांदूळ ठेवतो, पण या पूजेसाठी मात्र आपल्याला गव्हाचीच रास करायची आहे. आणि त्यानंतर हा कुंभ, तर आपले जे पितर असतात वारलेले, तर ते लेडीज आहेत की जेंट्स आहेत त्यावर हे कुंभ कोणता ठेवायचं ते ठरतं. तर मोठा आणि छोटा असे दोन कुंभ येतात, तर त्यानुसार आपण ठरवायचं की आपले कुठले पितर गेले, लेडीज किंवा जेंट्स, त्यानुसार हा कुंभ ठेवायचा आणि गव्हाच्या राशीवरच हा कुंभ ठेवायचा. आता तुम्ही बघितला असेल मी साईडने पुन्हा गहू टाकले, कारण हा कुंभ बॅलन्स होण्यासाठी तो गहू ठेवला. कुंभाचा खालून आकार जो असतो तो गोलाकार असतो, तर इनबॅलन्स होऊन पाणी सांडू नये म्हणून मी साईडने पुन्हा गहू टाकले थोडेसे आणि बॅलन्स केला. तर आता कुंकवाचे आपल्याला आजूबाजूने 8 बोटं अशी ओढून घ्यायची आहेत. त्यानंतर मी थोडंसं हळद आणि कुंकू एकत्र करून ही बोटं ओढते आहेत. तर आपली ही प्रत्येक पूजा जी असते ना, तर ती सीझन वाईज असते, म्हणजे ऋतुमानानुसार सगळ्या पूजा ठरतात. जसं संक्रांत असते, त्यावेळेस आपण सुगड पूजतो, तर सगळं त्यावेळेस निघतं ना, तर ते सगळं आपण अन्नधान्य त्या सुगडमध्ये पूजत असतो. तर तसंच आता आंबा निघाला आहे, तर या ऋतूमध्ये आंबा आणि कैरी निघतात, त्याच्यामुळे ना आपल्याला या कुंभामध्ये कैरी टाकायची. तुम्ही बघितलंच असेल मी फांदीच तोडून आणली होती कैरीसहित, तर त्याची कैरी तोडून म्हटलं हे आंब्याचे डगळे जे आहेत ना ते मला दरवाजाला लावायला पाहिजे होते, त्यामुळे मी डगळाच तोडून आणला होता. दुसरं म्हणजे या सीझनमध्ये निघतं ते खरबूज. तर आपल्याला हळदी कुंकू कुंभामध्ये टाकायचं, कैरी टाकायची, अक्षदा टाकायच्या, फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर खरबूज जे आहे ते या कुंभावर ठेवायचं आहे, त्याची पण हळदी कुंकू लावून पूजा करायची. मंडळी, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ना आपल्याला प्रत्येक सण वार जे येतात ना, तर आपण त्या त्या सीझनचे म्हणजे त्या त्या ऋतुमानानुसार फळं घेऊन त्यांची पूजा करत असतो. त्या ऋतुमानानुसारच आपल्याला प्रत्येक पूजा लावलेली असते. तसंच आता या सीझनमध्ये टरबूज, खरबूज, किंवा आंबे, कैऱ्या हे निघतं, त्यामुळे आपण या पूजा करतो. तर अशा पद्धतीने आपण धरती मातेचे एक प्रकारे आभारच मानत असतो. आता हे झालं सायंटिफिक रिझन, पण याला आध्यात्मिकसुद्धा रिझन आहे बरं का. ते म्हणजे आपल्या पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणूनसुद्धा आपण ही पूजा करत असतो. तर असं आपला देश तुम्ही जर बघितला तर आपल्या देशातल्या प्रत्येक घरामध्ये देवाची पूजा ही केलीच जाते. त्यामुळे आपला देश तसं पाहायला गेलं तर आध्यात्मिक देशसुद्धा आहे. आणि आपल्या म्हणजे आमच्या या नाशिक भूमीमध्ये तर खूप आध्यात्मिक गोष्टी घडलेल्या आहेत ऐतिहासिक, त्यामुळे तर इथे तर ही पूजा केलीच जाते. पण आमच्या इथे अशा पद्धतीने करतात ही पूजा. तर तुमच्या इथे कशी करतात ते पण मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही पूजा केली जाते. प्रत्येक ठिकाणी पूजेचा प्रकार हा वेगवेगळा असूच शकतो, भागानुसार पूजा ह्या बदलत राहतात. तर असो इकडे माझी सगळी पूजा वगैरे झाली आणि आमच्या इथे नाशिकला कशी करतात ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आता तुमच्या इथे कशी करतात ते पण मला कमेंटमध्ये वाचायला मिळेल. त्यानंतर इथे मी स्वयंपाकाला लागले. तर आज अक्षय तृतीया म्हटलं तर 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त असतो. तर या दिवशी देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा, आंबारस पुरणपोळीचा खास बेत असतो या दिवशीचा. तर मी आंबे वगैरे पाण्यात ठेवलेले होते आणि त्यानंतर इथे आता मी डाळ आणि तांदूळ लावून घेते. हरभऱ्याची डाळ घेतली, वरण वगैरे काही नसतं, आमटी असते, कटाची आमटी जी सगळीकडेच होते बघा पुरणाबरोबर. काही काही जण वरणापुरणाचा नैवेद्य पण करतात, पण मी काही वरण वगैरे करत नाही बरं का. मी फक्त पुरणपोळ्या, आमटी, भात आणि त्यानंतर आपला आंबारस असतो, कुरडई, पापड, बरंच जेवण असतं. आणि आता गरमीच्या दिवसामध्ये तर सणाचं एवढं जेवण जात पण नाही, पण आता सण म्हटला की या जेवणाशिवाय सुद्धा सण मजा नाही येत सणाची ना. तर त्यामुळे मी आता इथे एका डब्यामध्ये तांदूळ आणि एका डब्यात डाळ लावून घेते. थोडंच पुरण करायचं होतं त्यामुळे मी एका डब्यात माझं सहज पुरण होईल, पण जर जास्त डाळ लावायची असली ना तर ती कुकरमध्येच लावायला हवी, कारण मोकळी शिजते आणि जेवढी आपली डाळ व्यवस्थित शिजेल ना तर तेवढं आपलं पुरण छान होतं. मऊसूत अशी डाळ शिजली पाहिजे त्यामुळे. तर इथे मी डब्यातच पुरण लावलं, कारण आता थोडंच पुरण करायचं होतं आणि जेवायला आम्ही चौघंच होतो. आणि त्यातल्या त्यात पण तुम्हाला गंमत सांगू का, आत्ता जेवायला मात्र कोणीच नाही बरं का, तरी पण स्वयंपाक हा नैवेद्याचा करावाच लागणार आहे. तर आत्ता काय झालं, आधी गेला क्लासला आणि तो टिफिन घेऊन गेला आणि हे पण बोलले की मी संध्याकाळी जेवेल, आत्ता मला जेवणाला थांबता येणार नाही, त्यांना लवकर जायचं होतं त्याच्यामुळे, तर ते लवकर गेले. आणि माझा आहे शुक्रवार. त्यानंतर साक्षी आहे घरी, पण साक्षी एकटीच आहे, तर मग त्यामुळे मी म्हटलं चला आता फक्त ना 4-5 पोळ्या करणार आहे. आता 4-5 पोळ्या का, तर एखाद्या दोन साक्षीला पोळ्या होतील आणि त्यानंतर आपलं गाईला नैवेद्य होईल, देवांना नैवेद्य होईल, पूजा जी मांडली आहे आपण अक्षय तृतीयेची तर त्या पूजेपुढे पण नैवेद्य होईल. असे 4-5 पोळ्या फक्त पुरणाच्या करणार आहे आणि बाकीचं पुरण जे आहे ते मी फ्रीजमध्ये तसंच ठेवून देणार आहे झाकून.
कारण उन्हाळा पण भरपूर आहे त्याच्यामुळे. आणि बाकी सगळं करणार आहे मी, आमटी वगैरे सगळं करणार आहे, पण पुरणपोळ्या आणि थोडीशी भजी जी आहे ना ती मी रात्री गरम गरम करेल. आत्ता थोडीच भजी करणार आहे, जेणेकरून नैवेद्य आणि साक्षीचं होईल. आणि आला आधी लवकर तर मग आधीचं पण जेवायचं असलं त्याला तर तो पण थोडंफार खाऊ शकेल असं. पण आज शुक्रवार असल्यामुळे ना मी तर संध्याकाळीच जेवणार आहे. अगदी वैभवलक्ष्मीची पूजा वगैरे सगळं आटोपल्यावर मग जेवण करणार आहे, म्हणजे ऑलमोस्ट रात्रीचंच जेवण आता पुरणपोळीचं होईल माझं. तर असो, आता मी आंबरस करून आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं हे सगळं करण्या अगोदर. आणि तुम्हाला जो वाळा दाखवला होता ना, तर तो वाळा पण मी स्वच्छ असा 10 मिनटं बुडवून ठेवला पाण्यामध्ये आणि त्यानंतर तो स्वच्छ धुवून माठामध्ये टाकला आणि नंतर स्वयंपाकाला लागले. कारण की वाळ्याच्या अंगी ना थंडावा असतो, त्याच्यामुळे वाळा खूप चांगला असतो उन्हाळ्याच्या दिवसात, आपल्या शरीरातील पोटातील सगळी उष्णता खेचून घेतो. इथे मी तुम्हाला कढीपत्ता धुतला ते पाणी दाखवते, तर कढीपत्त्यामध्ये सुद्धा बघा किती घाण असते ना, म्हणून मी तुम्हाला ते पाणी शेअर केलं, जेणेकरून आपण काय करतो, थोडं नळाखाली असा हात कढीपत्त्याचा फिरवतो आणि झाला कढीपत्ता धुवून. असं बऱ्याच वेळा होतं बरं का माझ्या मैत्रिणींकडून, त्याच्यामुळे असं मोकळं धुतलं ना तर किती घाण निघते हे तुमच्याबरोबर शेअर केलं मी. तर असो, आता तिकडे मसाला वगैरे सगळा भाजून झाला, मसाल्याचा गॅस बंद केला मी. आणि आता मसाला गार होईपर्यंत म्हटलं चला पीठ भिजवून घेऊ. तर पीठ भिजवण्यासाठी इथे ना आता थोडंच पीठ भिजवायचं होतं, पण काय होतं ना, सवय नाही एकदम थोडा थोडा स्वयंपाक करायची, त्याच्यामुळे माझ्याकडनं पुन्हा हे जास्तच पीठ झालं. नेहमीची सवय असते ना आपल्या हाताला, तर त्यामुळे अगदी थोडं थोडं असं 1-2 पोळ्यांचं पीठ मळण्याची सवय नाही. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडनं आता हे पीठ पण जास्त झालं. आता मी काय करेल, या पिठाच्या जेवढ्या पुरणाच्या पोळ्या करायच्या आहे 4-5 त्या करेल आणि बाकीच्या साध्या पोळ्या करून ठेवेल, कारण यांना पुरणपोळी आवडत नाही, त्यामुळे ना यांच्यासाठी साध्या पोळ्या 3-4 कराव्याच लागणार आहे मला. तर म्हणून म्हटलं चला झालं पीठ जास्त तर आणायचे आता करूनच घेते पोळ्या साध्या. आणि आता पीठ भिजवपर्यंत इथे मस्त कुकर पण गार झाला आणि मसाला पण गार झाला. आणि डाळ बघू शकता तुम्ही, एकदम छान मऊसूत अशी डाळ शिजली. पण प्रॉब्लेम काय झाला ना, त्या डाळीमध्ये पाणी काहीच राहिलं नाही, जेवढं पाणी होतं ना त्याच्यात ती भरपूर छान शिजली, एकदम मऊसूत शिजली. पण आता थोडंसं मी पाणी एक साईडला गरम करायला ठेवते डाळीवर टाकायला त्या, जेणेकरून ना आपल्याला येळवणीची आमटी म्हणतो ना आपण, तर त्या आमटीसाठी पाणी उरलं पाहिजे. खूप चविष्ट लागते आमटी ते पाणी टाकलं तर, त्यामुळे. तर आता इथे मी मसाला सगळा दळून घेते. तर मसाला दळण्यासाठी मी इथे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, थोडंसं लसूण आणि थोडेसे जिरे टाकले, आपलं 1 इंचभर आलं टाकलं आणि कोथिंबीर टाकली. त्यानंतर त्याच्यामध्येच बेसिक मसाले टाकून घेते. मिक्सरमध्येच बेसिक मसाले टाकले ना दळताना तर छान असं सगळं मिळून येतं आणि चव खूप सुंदर लागते आमटीची. तर बेसिक मसाल्यांमध्ये मी मिरची, हळद, थोडंसं हिंग आणि आपला नवीन केलेला जो काळा मसाला होता ना तो आज वापरला बरं का मैत्रिणींनो. तो मसाला मी अजूनपर्यंत वापरलाच नव्हता, तर तो आज मी म्हटलं चला आमटी करू आपण त्या मसाल्याची. तर आज कटाच्या आमटीला मात्र आपला नवाच मसाला यूज होणार आहे.
तर आता तुम्ही बघितलंच असेल, एक साईडला पाणी गरम केलं, ते त्या डाळीवर टाकून दिलं मी पुरणाच्या, जेणेकरून खाली छान असं पाणी नितरेल ते आणि डाळीचा थोडाफार अर्क पण येईल त्याच्यात. आणि तोपर्यंत इकडे आपलं तेल पण तापलं. असं साईड बाय साईड सगळं करत राहिलं ना तर अर्ध्या तासाच्या आत आपण किचनच्या बाहेर राहतो. त्यामुळे सगळं असं नियोजन अगोदरच ठरवून घ्यायचं स्वयंपाकाचं, की काय झालं की काय करायचं आहे, काय झालं की काय करायचं आहे असं. आणि त्यानुसार आपण स्वयंपाकाला पटापट लागायचं. म्हणजे कसं जास्त गरम पण होत नाही, कारण की गरम खूप होतं आहे सध्या, उकाडा इतका वाढलेला आहे आणि आज पाऊस येणार आहे की काय माहिती नाही, पण आजच्या दिवशी तर खरंच जास्त गरम होतं आहे. तर इथे मी सगळे हे माझे पापड तळून घेतले. हे सगळे पापड जुनेच आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की यावर्षी मी काहीच केलं नाही, त्यामुळे हे पापड जे पहिले होते ना मागच्या वर्षीचे तेच सगळे तळले मी इथे. काही कुरडया, काही तांदळाचे पापड, काही नागिलीचे पापड. त्यानंतर तुम्ही बघितलंच असेल चॉपरवर मी ठेवलेले होते हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडंसं आलं. ते सगळं मिक्सरमध्ये ग्राइंड केलं, तर ते भज्यांसाठी मी ठेवलेलं होतं. त्यानंतर कांदा कापून घेतलेलाच होता, तुम्ही बघितलंच असेल. एकदा सगळा कांदा कापून घेतला म्हणजे परत परत त्याच गोष्टी करायला नको. आणि थोडीशी कोथिंबीर मी दळायला टाकली होती याच्यामध्ये आणि थोडीशी वरतून कापून टाकली, म्हणजे आपल्या भज्यांना कलर पण छान येतो. त्यानंतर एकदम थोडासा सोडा टाकला, सोडा खूप नाही टाकायचा. सोडा जर जास्त झाला ना म्हणजे बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपण भजी नरम येण्यासाठी ना सोड्याचा वापर थोडा जास्त करतो, पण त्याच्याने ना तेल सगळं शोषून घेतात भजी आणि भजी एकदम तेलकट तेलकट लागतात, मग जास्त जात नाही. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर नकोच वाटतं ना तेलकट, त्यामुळे ना थोडा सोडा टाकायचा, पण फेटायचं भरपूर. ते पीठ जेव्हा आपण भिजवतो ना तर तेव्हा भरपूर असं पीठ फेटायचं, जेणेकरून ते एअर पकडतं आणि आपली भजी छान अशी फुगतात आणि एकदम मऊ लुसलुशीत छान भजी होतात. तर आता तुम्ही बघू शकतात भजी एकदम सुंदर झाली आहे आपली आणि एकदम गोलाकार फुगली पण आहे आणि एकदम नरम पण झाली आहेत. तर असो, आता ही भजी वगैरे सगळं तळून घेते आणि परत पुढची कामं आहेच आपली. आमटीला फोडणी द्यायची, एक साईडला माझा मसाला पण दळून झाला होता, तर मसाला मी सगळा तो साईडला काढून ठेवला. आणि कालपासून काय होतं आहे ना, सारखी सारखी लाईट जाते, वारं थोडं सुटलं होतं काल, तर त्याच्यामुळे तर भरपूर अशी 3 ते 4 वेळा लाईट गेली. आणि भज्यांचा कलर बघू शकता तुम्ही. तर त्यामुळे ना मी पहिल्या अगोदर मसाला दळून घेतला. मिक्सरचं काम झालं ना तर मग लाईट गेली तरी टेन्शन नाही असं वाटतं. शहरात लाईट इतक्या वेळा जाते म्हटलं ना तर विशेषच वाटतं कोणाला, पण जाते खरंच कधी कधी लाईट, खूप वारं वगैरे सुटलं ना तर जाते लाईट. आता हे तळणाचं तेल उरलेलं होतं ना ते सगळं वेगळं काढून घेते मी एका भांड्यामध्ये आणि त्याच कढईमध्ये आमटीला फोडणी देईल, कारण तेल हे कडकडीत तापलेलं होतं ना, तर तापलेलं तेल असलं ना तर त्याला मसाल्याला खूप छान अशी फोडणी बसते. त्यामुळे आता याच कढईत मी आपला मसाला जो वाटून ठेवला होता ना तो मसाला टाकते आणि खूप सुंदर असा कलर आला होता आमटीला. तुम्ही पुढे जाऊन बघालच, कारण मसाल्याचा कलरच इतका सुंदर आलेला होता ना, त्यामुळे आमटीला खूप छान अशी तरंग पण आली आणि मसाला पण छान झाला होता, त्याच्यामुळे चव पण खूप छान आली आमटीला. तर मसाल्याला तरंग हवा असेल ना तर अगोदर जे तापलेलं तेल आहे ना त्याच्यामध्ये अगदी थोडे 2 साखरेचे दाणे टाकायचे, खूप नाही टाकायचे, अगदी 2 ते 3 साखरेचे दाणे टाकायचे, ज्यामुळे तरंग जे असते ना म्हणजे तेल ते उडत नाही आणि मग आपल्या जी पण भाजी असेल त्या भाजीला खूप छान अशी तवंग येते. तर आता मसाला इथे मी परतून घेतला आणि थोडा वेळ ठेवते तसाच, म्हणजे त्याच्यावरती तरंग येईल. मसाल्याची जी डिश होती ना ती पण थोडीशी विसळून त्याच्यात पाणी टाकलं, जेणेकरून थोडंसं लिक्विडी झालं ना तर मग जळत नाही मसाला म्हणून. आणि थोडा मसाला जर असा सुक्का सुक्का झाला ना आणि तो जळाला ना तर आमटी एकदम अशी जळकट जळकट लागते बघा. त्यामुळे ना थोडंसं लिक्विड टाकायचं आणि जेव्हा पण हा मसाला तळून होतो ना तेव्हा मात्र त्याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं. तुम्ही बघाल एका बाऊलमध्ये ना मी इथे साईडला पाणी ठेवलं एका भांड्यामध्ये गरम करायला, ते आमटीसाठीच ठेवलं. तर आता हेच पाणी मी आमटीमध्ये टाकणार आहे, म्हणजे आपल्या गरम पाण्यामुळे तर तवंग येतेच आमटीला, पण साखरेमुळे पण छान तवंग येते. आणि जर तुम्हाला अजून छान अशी लाल तवंग पाहिजे असेल ना तर आमटीच्या मसाल्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकायचा, अर्धा तरी टोमॅटो टाकायचा, जेणेकरून ना आमटीला अशी लाल काळसर थोडी म्हणजे आपण म्हणतो ना ब्राउनिश अशी तवंग येते. तर आता आम्ही घरचेच आहे खायला, त्याच्यामुळे मी काही एवढं सगळं करत बसले नाही. बाहेरचं जर कोणी जेवायला बोलवलं तर आपण बघा म्हणतो ना नजरेने पहिले जेवण होतं आणि असं आपण खातो टेस्ट करतो ना त्याच्या अगोदर आपली नजर जेवत असते.
A few minutes later.
तर चला आत्ता वेळ झाली संध्याकाळची आणि आत्ता वैभवलक्ष्मी मातेची पूजा करायची आहे, कारण की आज जरी akshay tritiya असली तरी शुक्रवार पण आहे, तर त्यामुळे शुक्रवारचीच पूजा आली म्हणून म्हटलं चला आता संध्याकाळची वेळ झाली. स्वयंपाक मात्र मी दुपारी पूर्ण नव्हता केला, कारण कोणीच जेवायला नव्हतं, त्यामुळे ना स्वयंपाक थोडासा केला, म्हणजे नैवेद्यपुरता केला होता. संध्याकाळी सगळे जेवायला असतील, कारण हे पण लवकर गेले होते, मग एवढं पूर्णाचा स्वयंपाक करायचा आणि कोण खायलाच कोणी नाही, त्याच्यामुळे म्हटलं संध्याकाळी सगळे असतील तर सगळ्यांसाठी तेव्हा आपण पुन्हा करू. त्यामुळे ना मी पुरण वगैरे सगळं बारीक करून ठेवलं होतं, पण ते तसंच ठेवून दिलं झाकून आणि नैवेद्यापुरता पुरणाच्या पोळ्या वगैरे करून गाईला वगैरे नैवेद्य दिला, देवाला नैवेद्य दाखवला आणि बाकीचं पुरण तसंच ठेवून दिलं. तर आत्ता ते सगळं पुन्हा पोळ्या वगैरे गरमागरम करायच्या आहे, पण तत्पूर्वी आता अगोदर मी पूजा करून घेते. आणि इथे तुम्ही बघत असाल पूजा माझी मांडून झाली आहे.
हाफ घेतला, हाफ म्हणजे.
हां, तर तुम्ही बघितलंच असेल पूजा वगैरे मांडून झाली. तर दुपारी जी अक्षय तृतीयेची पूजा तिथे मांडली होती ना, तीच पूजा उचलली मी. <clears throat> कारण या साईडला जर मांडली असती ना तर खूप दरवाजात पूजा आली असती आणि देवापुढे पण एकदम मांडता येत नाही, कारण ड्रॉवरमधनं देवाच्या काही जर काढायचं असलं ना तर मग पूजा हलवता येत नाही, म्हणून मग मी ती पूजा उचलली. आणि असं इथे जे मडकं असतं ना, ज्याला आपण कुंभ म्हणतो, तर त्या कुंभातून पाणी पण पाझरत होतं, त्यामुळे ना ती पूजा मी आत्ता संध्याकाळी उचलून घेतली आणि त्यानंतर तिथेच थोडंसं पुसून झाडून वगैरे दुसरी फ्रेश रांगोळी काढली आणि फ्रेश पूजा मांडली. तर त्या जागेवरच वैभवलक्ष्मीची पूजा मांडली. सांगण्याचं तात्पर्य असं की ती पूजा दिवसभर ठेवलेली होती, पूर्ण दुसऱ्या दिवशीपर्यंत नाही ठेवली तरी चालते. तर आता चला मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करून घेते आणि पुढच्या स्वयंपाकाला लागते.
तर मैत्रिणींनो, आजच्या दिवशी मला ही पूजा करायला मिळते ना, तर खरंच मी माझं भाग्यच समजते, कारण आजच्या दिवसाचं खूप महत्त्व होतं. आजचा दिवस बघा, त्याच्या नावातच सगळं लपलेलं आहे. akshay tritiya म्हणजेच काय, तर ज्याचा कधीही क्षय होत नाही ते अक्षय असतं. आजच्या दिवशी आपण जे काही दान धर्म करतो ना, त्याचं अक्षय पुण्य आपल्याला लाभतं. जप तप जे काही करतो आपण, तर ते अक्षय आपल्याबरोबरच राहतं. आणि त्यामुळे मला आजच्या दिवशी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करायला मिळते, मला खूप छान वाटतंय आणि खूप आनंद पण होतोय. आता तुम्ही म्हणाल शुक्रवारीच आली akshay tritiya, तर त्यात काय, बऱ्याच जणींचे उपवास असतात आणि बऱ्याच जणींनी पूजा केली असेल, पण तसं नाही. तुम्हाला मी खरं कारण सांगते. बघा, आपल्या लेडीजचे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात आणि माझी डेट पण जवळ आलेली होती, तर मला आजच्या दिवशी थोडीशी भीतीच होती की मला आजचा दिवस पूजा करायला मिळते की नाही, मिळते की नाही. पण खरंच लक्ष्मी मातेची माझ्यावर कृपा की मला तिची पूजा करण्याची संधी तिने दिली आणि याच गोष्टीचा खूप आनंद होतोय मला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.